विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, MCQ प्रश्नांची मालिका सादर करीत आपण आज मराठी व्याकरणातील सर्वनाम आणि सर्वनामाचे प्रकार या घटकावरती आधारित MCQ प्रश्नांचे महत्त्वपूर्ण प्रश्नांचा खजाना या ठिकाणी आज आपण घेऊन आलेलो आहोत. सुरुवात करू या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे बघा, आपण स्वतः निज हे शब्द कर्त्यानंतर आल्यास त्यांना डॅश डॅश सर्वनाम म्हणतात. मित्रांनो उत्तर आहे आत्मवाचक सर्वनाम. तर हे कशामुळं? बघा, आत्मवाचक सर्वनाम म्हणजे जे स्वतःला दर्शवतात, म्हणजे आपण, स्वतः, निज हे शब्द स्वतःच्या संदर्भात वापरले जातात, म्हणून त्यांना आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बघा, स्वतः हा शब्द पुढीलपैकी डॅश आहे. पर्याय आहेत नाम, सर्वनाम, नाम, विशेषण, क्रियापद आणि सर्वनाम. तर स्वतः हा शब्द सर्वनाम आहे, कारण स्वतः शब्द नामाऐवजी येतो आणि स्वतःबद्दल बोलताना वापरला जातो, त्यामुळं तो सर्वनाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, संबंधी सर्वनामांना डॅश डॅश असेही म्हणतात. तर मित्रांनो पर्याय बघा या ठिकाणी, पुरुषवाचक सर्वनाम, आत्मवाचक, अनुबंध संबंधी, वरील पैकी नाही. तर मित्रांनो संबंधी सर्वनामांना अनुसंबंधी सर्वनाम असेही म्हणतात. कशामुळं? तर जे दोन शब्द वाक्यांना जोडण्याचं काम करतात आणि नामाच्या जागी वापरले जातात त्यांना अनुसंबंधी सर्वनाम म्हणतात. म्हणजेच कोणते? जो, जे, ती आणि तो. पुढचा प्रश्न आहे बघा, हा, ही, हे सर्वनाम डॅश प्रकारचे आहेत. तर बघा, हा, ही, हे हे सर्वनाम आत्मवाचक सर्वनाम, अनुसंबंधी सर्वनाम आणि पुरुषवाचक सर्वनाम आणि वरीलपैकी सर्वनाम हे चार पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. तर या चार पर्यायांपैकी योग्य पर्याय तो म्हणजे वरीलपैकी नाही. म्हणजे हा ही हे आत्मवाचक किंवा अनुसंबंधी किंवा पुरुषवाचक सर्वनाम हे कोणत्याही प्रकारामध्ये येत नाही. पण बघा, हा, ही, हे हे जे सर्वनामाचे जे प्रकार आहेत तर हे दर्शक सर्वनाम आहेत, पण ते पुरुषवाचक किंवा अनुसंबंधी किंवा पुरुषवाचक या सर्वनाम प्रकारात येत नाहीत, तर हे दर्शक सर्वनाम आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, तो बघ तो वाघ बघ. तर या वाक्यामध्ये है ना बघा, तो या अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता आहे? तर मित्रांनो तो हे दर्शक सर्वनाम आहे. तर कसं बघा, तो हा शब्द विशिष्ट गोष्टीकडे निर्देश करतो, म्हणून त्या ठिकाणी तो हा शब्द दर्शक सर्वनाम आहे. पुढचा प्रश्न आहे, लोकांनी आपणहून श्रमदान केले. बघा, आपणहून या अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता आहे? तर बघा, आपणहून म्हणजेच स्वतःहून काही करणे, त्यामुळे हे काय येतं, आत्मवाचक सर्वनाम येतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणी यावे कोणी जावे, है ना. तर या वाक्यामधील असणाऱ्या अधोरेखित शब्द कोणी, है ना, तर या अधोरेखित सर्वनामाचा प्रकार, तर यामध्ये बघा पर्याय दिलेले आहेत, पुरुषवाचक सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम, सामान्य सर्वनाम आणि पर्याय 2 व 3 हे दोन्हीही बघा, म्हणजेच अनिश्चित आणि सामान्य असं म्हणतंय. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, कोणी हा शब्द अनिश्चिततेसाठी वापरला जातो, म्हणून ते अनिश्चित सर्वनाम तर आहेच, त्याचबरोबर है ना हे सामान्य सर्वनाम या प्रकारामध्ये देखील मोडतं. <clears throat> मग या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 जो आहे बघा, पर्याय 2 व 3 हे दोन्ही सर्वनामाचे प्रकार आहेत, हे अनिश्चित आणि सामान्य. आता पुढचा प्रश्न बघा, आम्ही गावी जाणार आहोत. बघा यामध्ये आम्ही या अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता आहे? पर्याय दिलेत प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक, तृतीय पुरुषवाचक आणि वरीलपैकी नाही. तर मित्रांनो आम्ही हा शब्द हा प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे, कारण तो सांगणाऱ्या व्यक्तीला दर्शवतोय, दाखवतोय, म्हणून त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 <clears throat> प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा प्रतिसाद राहू द्या. पुढचा प्रश्न आहे बघा, तुम्ही सर्वजण जेवायला बसा. यामध्ये तुम्ही या अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता आहे? पर्याय दिलेले आहेत प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक. तर मित्रांनो तुम्ही हा शब्द ऐकणाऱ्या व्यक्तीला उद्देशून बोललेला आहे, त्यामुळे हे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम या प्रकारामध्ये येतो. पुढचा प्रश्न, सर्वनामाचा पुढील कोणता प्रकार आहे? पुरुषवाचक, आत्मवाचक, दर्शक, संबंधी सर्वनाम. तर हे सर्वनामाचे है ना, म्हणजे या ठिकाणी वरील सर्व हे दर्शक सर्वनामाचे प्रकार आहेत. पुरुषवाचक, आत्मवाचक, दर्शक आणि संबंधी हे वरील चारही सर्वनामाचे प्रकार आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक जो दिलेला आहे बघा पाचवा पर्याय देत नाहीयेत, नसतो कुठल्याही परीक्षेमध्ये, पण या ठिकाणी आपण विचारलेला आहे, है ना. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच की हे वरती दिलेले जे चारही पर्याय आहेत हे सर्वनामाच्या प्रकारामध्ये येतात. पुढचा प्रश्न आहे बघा, नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे डॅश डॅश किंवा त्याला डॅश डॅश म्हणतात. तर नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात, है ना. नामाची व्याख्याच आहे, त्यामुळं आहे की सर्वनाम हा नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द आहे, तो नामाचा प्रतिनिधी म्हणून पण ओळखलं जातं. म्हणून या ठिकाणी उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा, सर्वनाम. सर्वनामांना डॅश असेही म्हणतात, नाम, विशेषण, क्रियापद आणि प्रतिनाम. तर बघा, नामाच्या ऐवजी तो शब्द वापरला असतो म्हणून त्याला प्रतिनाम म्हणून देखील सर्वनामांना ओळखलं जातं. प्रति म्हणजेच ऐवजी, म्हणजेच सर्वनाम हे नामाऐवजी वापरले जाते म्हणून त्याला प्रतिनाम असेही म्हणतात. तर मराठीत एकूण डॅश सर्वनाम आहेत. मित्रांनो बघा, मराठीमध्ये एकूण 9 सर्वनाम आहेत, लक्षात घ्या. आणि हा प्रश्न आणि हा जो प्रश्न आहे म्हणजे मराठीत एकूण सर्वनामे किती आहेत, तर 9 आहेत. आणि जर पुढचा प्रश्न आपण बघितला की सर्वनामाचे एकूण प्रकार किती आहेत, तर सर्वनामाचे 6 प्रकार आहेत, लक्षात घ्या. आणि सर्वनाम किती आहेत, 9 आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, तो, हा, जो हे सर्वनाम डॅश डॅशनुसार बदलणारे आहेत. तर हे सर्वनाम हे बघा, हे सर्वनाम फक्त लिंगानुसार बदलणारे आहेत. कशामुळं? तर बघा, सर्वनाम वचनापेक्षा लिंगावर अवलंबून बदलतात. म्हणजे तो मुलगा, ती मुलगी, त्यामुळे सर्वनामही फक्त लिंगानुसार बदलतात. ठीक आहे. मी, तू, तो, हा, जो हे सर्वनाम डॅशनुसार बदलणारे आहेत. तर मी, तू, तो, हा, जो हे सर्वनाम कशानुसार बदलणारे आहेत? एक वचन किंवा अनेक वचनामध्ये बदलू शकतात. मीचं आम्ही होतं, तूचं तुम्ही होतं, म्हणून हे याला उत्तर काय येईल? वचन. ठीक आहे.
पुढचा प्रश्न आहे, मी, आम्ही, आपण, स्वतः हे डॅश सर्वनाम आहे. बघा, मी, आम्ही, आपण, स्वतः हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहेत, कारण स्वतःबद्दल बोलताना हे सर्वनाम वापरले जातात. पुढचा प्रश्न आहे, तू, तुम्ही, आपण, स्वतः हे डॅश सर्वनाम आहे. तर हे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे, कारण ऐकणाऱ्या व्यक्तीबद्दल बोलताना या सर्वनामांचा वापर केला जातो. पुढचा बघा, तो, ती, ते, त्या हे डॅश सर्वनाम आहेत. तर तो, ती, ते, त्या हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहेत, कारण ज्याचा उल्लेख केला जात आहे त्याच्यासाठी वापरले जाणारी ही सर्वनामे आहेत. पुढे बघा, ही माझी वही आहे या वाक्यामध्ये बघा ही या अधोरेखित सर्वनाम कोणत्या प्रकारचा आहे? तर ही हे <clears throat> दर्शक सर्वनाम आहे. कशामुळं? तर ही हा शब्द आपल्याला त्या ठिकाणी एक विशिष्ट वस्तू दाखवतोय, त्यामुळं ते दर्शक सर्वनाम आहे. जे पेरावे ते उगवते या वाक्यात बघा, जे आणि ते या अधोरेखित सर्वनाम कोणत्या प्रकारचं आहे? तर हे आहे संबंधी सर्वनाम. बघा, कारण जे आणि ते हे दोन्ही शब्द दोन भाग जोडतात, म्हणून हे संबंधी सर्वनाम येतं. पुढचा प्रश्न आहे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही या वाक्यामध्ये बघा, स्वतः या अधोरेखित सर्वनाम कोणत्या प्रकारचं आहे? पर्याय दिलेले आहेत. तर मित्रांनो, हे आहे आत्मवाचक सर्वनाम, कारण बघा स्वतः शब्द स्वतःला दर्शवतो, त्यामुळे हे आत्मवाचक सर्वनाम आहे. पुढचा प्रश्न बघा, कोण हा शब्द प्रश्न विचारण्यासाठी वापरल्यास त्याला डॅश सर्वनाम म्हणतात. तर त्याला मित्रांनो प्रश्नार्थक सर्वनाम असं म्हणतात, कारण प्रश्न विचारताना वापरण्यात येणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. ठीक आहे. मग आता पुढचा प्रश्न बघा, कोण हा शब्द प्रश्न सोडून कोणासाठी वापरला आहे हे निश्चित माहिती नसणाऱ्या सर्वनामांना काय म्हणतात किंवा डॅश सर्वनाम म्हणतात. तर बघा, कोण हा शब्द या ठिकाणी प्रश्न विचारण्यासाठी न वापरता दुसरा निश्चित म्हणजे माहिती नसणाऱ्या सर्वनामांसाठी जर वापरला तर म्हणजेच अज्ञात किंवा अनिश्चित व्यक्तीबद्दल बोलताना जर हा शब्द वापरला तर अशा सर्वनामांना काय म्हणतात? सामान्य सर्वनाम किंवा त्याला दुसरं नाव आहे अनिश्चित सर्वनाम. पुढचा प्रश्न आहे, आपण आत यावे या वाक्यामध्ये आपण हा जो शब्द आहे या अधोरेखित सर्वनामाचं कोणत्या प्रकारामध्ये येत आहे? तर मित्रांनो, आपण हा शब्द द्वितीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये येतो, कारण बघा येथे तू किंवा तुम्ही या अर्थाने वापरलेला आहे. तर हे सर्वनाम समोरच्या व्यक्तीला उद्देशून वापरलं जातं, म्हणून या ठिकाणी आपण हा शब्द द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणून वापरतात. पुढे बघा, आपण आम्हाला मार्गदर्शन करावे. तर आता या ठिकाणी आपण बघा, है ना, आपण आम्हाला मार्गदर्शन करावे. तर आपण वरच्याही वाक्यामध्ये बघितले ना. तर आता या ठिकाणी बघा दुसरं वाक्य जे आहे की आपण आम्हाला मार्गदर्शन करावे, यामध्ये आपण हा शब्द येथे सर्वसामान्य लोकांसाठी वापरण्यात आलेला आहे, त्यामुळं तो काय होतो, पुरुषवाचक सर्वनाम या प्रकारामध्ये येतो. पुढचा बघा, मराठी भाषेत मूळ सर्वनाम किती आहेत? तर या ठिकाणी मूळ सर्वनाम जी 12 आहेत, है ना. तर त्यामध्ये आपण मी, तू, आपण, तो, ती, ते, आम्ही, तुम्ही, स्वतः इत्यादी प्रकार त्यामध्ये येतात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द सर्वनाम आहे? बघा, शौर्य, अनंता, आपण, माधुरी, है ना. तर या ठिकाणी आपण हे बरोबर उत्तर आहे. कशामुळे बघा, या ठिकाणी बघा आपण हा जो शब्द आहे हा सर्वनाम आहे, कारण तो नामाऐवजी वापरला जातो आणि इतर शिर्य, अनंता, माधुरी हे या ठिकाणी काय आहेत, नाम आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढील वाक्यातील पहिला शब्द सर्वनाम आहे, त्याचा प्रकार ओळखा, है ना. तर बघा या ठिकाणी संबंधी सर्वनाम, दर्शक सर्वनाम, आत्मवाचक, पुरुषवाचक सर्वनाम. तर यामध्ये है ना वाक्य काय आहे, जो येईल तो पाहिल, है ना. मग या ठिकाणी बघा जो हा शब्द संबंधी सर्वनाम आहे, कारण तो पुढील शब्दाशी संबंध दर्शवतो. म्हणजे जो पाहिल, है ना, जो येईल तो पाहिल, हे संधी जोडणारं सर्वनाम आहे, म्हणून याला संबंधी सर्वनाम असं म्हटलं जातं. पुढचं बघा आता दर्शक सर्वनाम ओळखा. कोण, हा, आपण, मी. तर मित्रांनो दर्शक सर्वनाम हे हा आहे, कारण हा दर्शक सर्वनाम आहे, कारण तो विशिष्ट व्यक्ती किंवा वस्तू दाखवण्यासाठी वापरला जातो. जसं की हा मुलगा, ही वही ना, अशा प्रकारे. पुढचा प्रश्न मित्रांनो, वचनभेदाप्रमाणे बदलणारी सर्वनामे किती आहेत? बघा, वचन भेदाप्रमाणे बदलणारे सर्वनाम ही 5 आहेत. तर बघा, मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ते, ती यांचं काय होतं? त्या, त्या होतं आणि तेच ती होतं. त्यामुळे ही 5 सर्वनामे आहेत, ही वचन भेदाप्रमाणे बदलणारी आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे हा, सामान्य सर्वनाम असलेलं वाक्य कोणतं? तर बघा, कोणी यावे कोणी जावे, हा खरी चेंडू आहे, कोणी बक्षीस मिळवले आणि कोण आहे तिकडे. तर यामध्ये बघा, कोणी यावे कोणी जावे हे सामान्य सर्वनाम आहे, कारण कोणी हा शब्द अनिश्चित म्हणजे सामान्य सर्वनाम आहे, कारण यामध्ये कोणाचा उल्लेख स्पष्ट नाही, म्हणून या ठिकाणी हे सर्वनाम अनिश्चिततेचा बोध आपल्याला या ठिकाणी करतात. तर आपण मित्रांनो या ठिकाणी थांबतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.